माझा आत्तापर्यंतचा दहावीचा प्रवास ना, अँझायटी हा शब्द जो आहे ना, त्याचा खरा अर्थ मला त्या दिवशी समजला आणि मी अनुभवला देखील. एक सिच्युएशन आपली येते जेव्हा आपण ब्लँक होतो. 2024 is not that good for me. तर प्रिलिम्सचा तर एक मोठा किस्सा आहे. 13 मे माझा रिझल्टचा दिवस. मी सगळं स्वामींवर सोडलेलं. मग विचार करा, एका स्टुडंटच्या मनामध्ये काय वाटत असणार त्याला. Hi friends, welcome to Aarya's World. कसे आहात तुम्ही सगळे? आजच्या व्हिडिओचा विषय तुम्हाला कळालाच असेल, माझा आत्तापर्यंतचा दहावीचा प्रवास. आणि मी गेल्या वेळी बरोबर एका वर्षापूर्वी मी व्हिडिओ केला होता, मी दहावीत आली आहे. तुम्ही जर तो बघितला नसेल तर नक्की जाऊन बघा, कारण की तो व्हिडिओ माझ्यासाठी खूप फेवरेट आहे, खास आहे. आणि हा व्हिडिओ पण मला आठवतो आहे की पूर्ण दहावीबद्दल माझी एक्साइटमेंट आणि हे सगळं मी सांगितलेलं. आणि आता माझी दहावी संपली, माझा रिझल्ट आला, तो ऑलमोस्ट सगळ्यांना माहितीच आहे, मला किती पर्सेंटेज मिळाले वगैरे, आणि ते सगळं मी माझे एक्साइटमेंट वगैरे त्या व्हिडिओमध्ये सांगितली होती. तसं प्रत्येकाचाच वेगवेगळ्या दहावीचा प्रवास असतोच, म्हणजे प्रत्येकाने अनुभवला आहे, काही जण अनुभवणार आहेत, प्रत्येकाच्या आपापल्या आठवणी आहेत. पण मला माझ्या आठवणी शेअर करायच्या आहेत, माझ्या चुका, सगळ्याच गोष्टी एकाच एक शब्दात वर्णन करायला गेलं तर किस्सा, किस्से. सगळ्यात आधी दहावी म्हटलं की एक मला असं आधीपासूनच बापरे दहावी म्हणजे एक बोर्ड येतं, बोर्ड एक्झाम असते आपली, जर महत्त्वाची एक्झाम असते. स्कूलमध्ये नॉर्मल असतात, काही पण चालतं, पण दहावी म्हटलं की आपल्याला एक प्रेशर येतंच. तर भले सगळेजणं बोलो की काय एवढं नका टेन्शन घेऊ, तरी ते येतंच. प्रत्येकाला आपापल्या वेळी आलंच असेल. मोठं झाल्यावर आपल्याला वाटतं की ओके एवढं काहीच नव्हतं त्या एक्झाममध्ये, पण त्यावेळी आपल्यासाठी ती खूप महत्त्वाची असते, नाही का? तर तीच सगळी कथा मी तुम्हाला आज सांगणार आहे. तर सुरुवातीला आमचं एप्रिल महिन्यात हे होतं दहावीचे एक्स्ट्रा क्लासेस. म्हणजे आमच्या एप्रिल महिन्यातच नाईनचा रिझल्ट लागला आणि दहावीचे एक्स्ट्रा क्लासेस पण सुरू झाले. आणि मी तेव्हापासूनच व्हॅन सोडलेली, म्हणजे नाईन्थपर्यंत, म्हणजे मी ज्युनियर ते नाईन्थपर्यंत मी व्हॅनने जात होते. म्हणजे घर एकदम असं पिकअप अँड ड्रॉपसारखं, घरातून शाळेत, शाळेतून घरात, मधला प्रवास काही नाही, असा व्हॅननीच होत होता. पण मग मी म्हटलं की पुढे सवय व्हायला पाहिजे, पुढे काय आपल्याला कॉलेजला जायला व्हॅन तर नसणार आहे. आणि मला पण कंटाळा आला होता, त्यामुळे मी म्हटलं की चला आपण, मी व्हॅन सोडली आणि रिक्षाने प्रवास करू लागली. आणि मला तो सगळ्यात फेवरेट होता. म्हणजे मी लिटरली माझे खूप किस्से आहेत असे की असं ते असं गरमी उन्हाळ्यातले एक्स्ट्रा क्लासेसला चालत जा चालत या, म्हणजे रिक्षापर्यंत जायला खूप जास्त खूप 10 मिनटाचा रस्ता आहे, मग रिक्षा पकडावी लागते, तोपर्यंत चाला हे करा. पण मला प्रत्येकामध्ये ना एक असं वाटत होतं की एक म्हणतात ना, छान वाटत होतं की आपण काहीतरी वेगळं शिकतो आहे.
माझ्यासाठी असं स्वतःहून एकट्याने प्रवास करणं हे खूप सुंदर गोष्ट होती. आणि I think कुठलीही गोष्ट अनुभव जे असतात ते चुकातून आणि ह्याच्यातूनच समजतात, आपण घरी राहून नाही समजून घेऊ शकत. त्यामुळे मला बाहेर पडायचं होतं आणि मी स्वतः खूपच शांत मुलगी असल्याने मला ते खूप गरजेचं होतं. मी ना गेल्या व्हिडिओमध्ये माझे आठवीचे काही किस्से सांगितले आणि I think मी मॅथ्सबद्दल सांगितलं होतं. तर ह्यावेळी मी मॅथ्समध्ये खूप हे होती, म्हणजे मला आवडता सब्जेक्ट होता, कारण की नाईन्थमध्ये मी माझा मॅथ्स आवडू लागलेला सब्जेक्ट हा, पण 10thमध्ये पण मी तसं प्रॅक्टिस चालू होती. म्हणजे असं व्हायचं की मला बोर झाला की ओके मी मॅथ्स करते मग मला मजा येईल, असं टाईपचं ते होतं. पण ह्यावेळी झालं असं की मला आठवतं आहे युनिट टेस्ट होती आमची आणि माझं हिस्ट्रीचा पेपर होता नेक्स्ट दिवशी आणि मला आदल्या दिवशी असं डोकं थोडं दुखत होतं, त्यामुळे माझा अभ्यास ठीक झाला नव्हता, म्हणजे रिव्हिजन झाला नव्हता. अभ्यास तर काय आपण थोडी वेळ आदल्या दिवशी करतो, ते तर आधी केला होता, पण तेव्हा मी काय रिव्हिजन झाला होता. आणि माझी सवय अशी की मला रिव्हिजन जर मी नाही केलं तर मला असं वाटतं मी काहीच अभ्यास नाही केला. म्हणजे एक महिना जरी केला पण आदल्या दिवशी नाही वाचलं ना तर मला असं टेन्शन यायला लागतं. आणि सेम त्या दिवशी झालं. आपण म्हणतो ना एन्झायटी हा शब्द जो आहे ना त्याचा खरा अर्थ मला त्या दिवशी समजला आणि मी अनुभवला देखील. एन्झायटी खूप वेगळी गोष्ट आहे आणि ती मला असं लाईक भीती वाटत असते आपल्याला, असं खूप डेंजर आहे, मी ते वर्णन नाही करू शकत. आणि मला त्या पेपरच्या दिवशी खूप भीती वाटत होती, मी रडली, मला नाही जमत, मला ब्लँक व्हायला गेलं झालेलं की मला काही नाही, मला काही आठवतच नाही आहे, मी जे वाचलं आहे मला काहीच आठवत नाही आहे आणि मी ब्लँक झालेली. आणि मी रडत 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 गेली, मी क्लासमध्ये पण रडलेली. सर बोलतात काय टेन्शन घेते हो की होईल इझी पेपर जाईल, पण मला माहिती होतं की मला काहीच सुचत नव्हतं. पण एक सिच्युएशन आपली येते जेव्हा आपण ब्लँक होतो आणि ती मी फेस अनुभवली. आणि मी कसा तरी तो पेपर लिहिला आणि ओके गेला थोडासा ठीक. आणि समथिंग आपले 4 पेजेस होतात त्याच्यातले 3 पेज भरून असे लिहिले मी काय ते. काही माझा कॉन्फिडन्स खाली गेला आहे ना होता तो शेवटच्या आत्ताच्या पेपरपर्यंत होता. मी हिस्ट्रीला लिटरली घाबरू लागले. म्हणजे माझं एक असं होतं की माझा आतापर्यंत हिस्ट्री हा इतका फेवरेट सब्जेक्ट होता, उलटं झालं सगळं. आणि मी असं हिस्ट्री म्हटलं की अरे मला जमेल का नाही जमेल का, असं कंप्लीट चेंज झालं माझं. हळूहळू ती गोष्ट भीती कमी व्हायला लागली माझी हिस्ट्रीची. आणि आत्ता माझा जो बोर्डचा पेपर होता तो फायनली चांगला गेला माझा. जी काही हे होते ना माझ्या मनात जे काय चाललेलं ते मी नाही सांगू शकत. तर हा एक किस्सा होता. मला ना दहावीत खूप गोष्टी शिकायला मिळाली आणि मी थोडीशी शांत झाली. 2024 is not that good for me, कारण खूप असं मला कंटाळवाणं होतं माझं ते वर्ष.
भले खूप दिसायला लोकांना सगळं चांगलं दिसत असतं, वाव किती चांगलं करते, व्हिडिओ करते, हे ते ते, बट ते आपल्यालाच माहिती असतं कसं चाललं असतं ते. तसंच काहीसं मला जसं की माहितीच आहे, माझ्या चेहऱ्याला जे पूर्ण म्हणजे खरं फक्त सगळ्यांना माहिती आहे, ते काहीच लोकांना माहिती आहे, पण ऑलमोस्ट सगळ्यांनाच माहिती आहे. बोलते मी म्हणजेच जवळच्या लोकांना, मी ज्यांना भेटली आहे, पर्सनली भेटली आहे, त्यांना माहिती आहे की माझं गणपतीत वगैरे मी बोरिवलीला गेली होती, तिथे मी व्लॉग करणार होती पण व्लॉग झाला नाही. माझं इतक्यांदा झालं की मी व्लॉग करायला घेतली आहे पण पूर्णच होत नव्हता. म्हणजे मी नाहीतर आत्तापर्यंत आपल्या चॅनलवरती इतके व्हिडिओ झाले असते, पण नुसतं कॅन्सल होत आहे. मग मला असं होतं की आता की करू की नको करू, माझा मूड गेलेला. पण बाकी सगळेजण इन्सिस्ट करत होते की व्हिडिओ कर, व्हिडिओ कर, तुझे व्हिडिओ बघायचे आहेत, म्हणून मी आता व्हिडिओ करते आहे. हां, तर झालं काय की मी बोरिवलीला गेले होते, तेव्हा मला लिटरली इतके पिंपल्स आणि ते झालं होतं ना की असं असं इथे झालं होतं या गालात, हा गाल पूर्ण क्लिअर झाला आहे सीरम वगैरे लावून लावून. पण इतकं आहे की सगळेजण तेच विचारत होते आणि मी वैतागलेली आणि ते सगळं चाललेलं. माझे नुसते त्या फ्रेंड्सना भेटायचा प्लॅन कॅन्सल होत होते, अशी छोट्या छोट्या गोष्टी होत होत्या. म्हणजे मायनर गोष्टी असतात तरी पण मूड खराब करायला काही लागत नाही. मग आमचं युनिटनंतर सेमिस्टर झालं. सेमिस्टरमध्ये मला मला सेमिस्टरच्या एक्झाममध्ये 70% होते, 70च्या आसपास झाले. आणि मग प्रिलिम्स झाले. आमच्या प्रिलिम्सचा तर एक मोठा किस्सा, मोठा म्हणजे असं इतकं अवघड, इतकं हे आहे की सगळं असं कन्फ्युजिंग होतं आमचं प्रिलिम्सचं सगळं. बोर्डच्या एक्झाम्स खरं तर खूप लेट म्हणजे मार्चमध्ये असतात ऑलमोस्ट, अँड मार्चच्याच दरम्यान, पण आमचे फेबमध्ये घेतले गेले लवकर. का तर ॲडमिशन प्रोसेसचं हो लवकर व्हावं म्हणून कॉलेजचं. ते तर काय आमचं आता हळूहळू आता पुढे ढकललंच जातं आहे. ॲडमिशन प्रोसेस पण काय नीट सुरळीत चालली नाही आमची, ते तर वेगळी गोष्ट आहे, ते जाऊ दे. ती काय सेंट्रलाइज केली आहे प्रोसेस पूर्ण ॲडमिशनची ऑनलाईन, त्यामुळे ते सगळा गोंधळ झाला आहे. तर असं झालं काय, लवकर घेतली गेली एक्झाम आमची. 21 फेबला पहिला पेपर होता मराठीचा. मराठीचा आहे कारण की महाराष्ट्र बोर्ड असल्याने मराठीचा पहिला पेपर आणि मग सेकंड इंग्लिश. तर पहिला पेपर होता असं मराठी 21 फेबला, आणि म्हणून आमचे प्रिलिम्स पण लवकर घ्यायचा डिसिजन घेतला. इतके लवकर की नोव्हेंबरच्या एंडिंगला, नोव्हेंबर महिन्यात असं म्हणजे एंडिंगला, आता मला नीट तारीख नाही आठवत कुठल्या तारखेला, पण एंडिंगला काहीतरी समथिंग होतं. म्हणजे आमच्या दिवाळी जेव्हा चालू होती तेव्हा आमचे एक्स्ट्रा क्लासेस होते. आणि ह्यांनी इमॅजिन लाईक 10 चॅप्टर्स आहेत सायन्सचे, ऑब्व्हियसली इतक्या लवकर पोर्शन संपणार नाही आहे, प्रिलिम्स लवकर घेतले तरी. 8 चॅप्टर शिकवले, 2 चॅप्टर ठेवले आणि बोलले की ते प्रिलिम्स नंतर शिकवणार तुम्हाला.
प्रिलिम्स ही कधी पण सगळ्याचा अंदाज घेण्यासाठी असते की तुम्हाला जमतं आहे का. आणि ते 2 चॅप्टर जे नंतर घेणार होते ते खूप इम्पॉर्टंट होते, त्यामुळे त्याचा अभ्यास आमच्याकडून झालाच नाही प्रिलिममध्ये. आणि त्यामुळे झालं काय की 8 चॅप्टर्सच एक्झाम झाली फक्त. आणि मग प्रिलिम्सनंतर असेही कंपल्शन नसतं तुम्हाला, तुम्ही घरी पण अभ्यास करू शकतात. त्यामुळे नंतर मी पण गेली नाही, कारण की माझं पण खूप पोर्शन, मला पण सेल्फ स्टडी मी करत होती, तर माझं पण खूप राहिलं होतं. आणि स्कूलमध्ये येऊन खूप टाईमपास होता. आणि आमची जी मिस आहे ती लगातार लेक्चर घेत होती सायन्सचे, आणि माझ्या जनरली पेलवत नव्हतं. मी हुशार असली, मला सायन्स आवडत असलं, समजत असलं तरी मला सायन्स पेलवत नाही एवढं. म्हणजे सायन्स म्हटलं की केमिस्ट्री, फिजिक्स माझ्या डोक्यावरून जातं, बायोलॉजी थोडं तरी समजतं. त्यामुळे मला खूप ना स्ट्रेस येतो. म्हणजे स्कूलमध्ये समजा मीच ना कधी कधी 4-4 लेक्चर घ्यायचे एकसाथ, आणि मग मला घरी आल्यावरती अभ्यास नाही व्हायचा, कारण की ब्रेनवरती ताण येतो. आणि मला कधीच असं एका बैठकीत बसायची सवय नाही आहे. मी जर असं ब्रेक घेणार हवं, पण स्कूलमध्ये तसं करता येत नाही ना, त्यामुळे प्रॉब्लेम व्हायचा. मग मी प्रिलिम्सनंतर कंपल्शन नव्हतं जायचं, त्यामुळे मी पण नाही जायची. आणि ते 2 चॅप्टर तेव्हा शिकवले गेलेले, आणि 2 चॅप्टर इतके महत्त्वाचे, म्हणजे वेटेज जास्त होतं त्या चॅप्टरला. त्यामुळे झालं काय की ह्या एक्झामला पण, म्हणजे बोर्डच्या एक्झामला पण त्याची प्रॅक्टिस कमी झाली आणि बाकी सगळ्याची जास्त झाली. मग असं सगळं गोंधळ, त्यात मध्ये आम्हाला ओरलला बनवा, प्रॅक्टिकल कधी माहीत नाही, नोट्स करा, आणि हे सगळं खूप गोंधळ होताच होता. मी चष्मा का नाही घातला आहे बाय the way? तरीच म्हणजे काय ते कम्प्लीट वाटतंय मला. सो मी जरा गेली साईडला, मी माझा चष्माच विसरलेली आहे. तरीच म्हणते का की मला काहीतरी विचित्र वाटतंय, मला कळत नव्हतं, म्हणजे काय आपण चष्माच नाही घातला आहे, त्यामुळे मला विचित्र वाटत होतं. तर मी कुठे होती मला आठवत नाही, पण आपण सुरू करूया परत. मग ना मला ना माहीत नाही का, पण असं सेल्फ स्टडी मी करत होती, कुठले क्लासेस नाही लावले आणि काय ते, त्यामुळे खूप प्रेशर आलं होतं माझ्याचवर. काय होतं, सगळ्यांना एक गाईडलाईन मिळते आपल्याला, दहावीमध्ये सगळंच पोर्शन करायचं नसतं. तुम्हाला काय गाईडलाईन देईल घेत जाते की तुम्ही असा अभ्यास करा, तुम्ही हे हे या या पॉईंटला लक्षात ठेवा, असे सगळे तुम्हाला हे मिळतात क्लासेसकडून इन्स्ट्रक्शन्स. बट आम्हाला तसं गाईड करणारं, आम्हाला म्हणजे असंच म्हणजे मला काय गाईड करणारं कोण नव्हतं, त्यामुळे मला भीती वाटत होती की मी जे पद्धतीने अभ्यास करते तो बरोबर आहे का, कारण की स्कूलपर्यंत आपण जे करतो ते ओके वाटतं, पण बोर्डवाले तसं चेक करणारे वेगळे असतात ना, त्यामुळे मी जे करते ते बरोबर आहे का याची मला सतत भीती वाटत होती आणि मला प्रेशर यायला लागलं. पूर्ण दहावीमध्ये मी फक्त टेन्शन घेतले, रडली आहे बस. मी असं तितकी फ्रीली नाही. आता मी 2-3 महिने इतका रिलॅक्समध्ये घालवले आहेत ना की मला आता काही नको, मला टेन्शन नको, काही नको. त्यामुळे मी व्हिडिओज पण मी काय केले नव्हते जास्त.
हां, तर म्हणजे असतं ना, मग मी काय करायला लागली, म्हणजे मी ना अशी वेगवेगळी पद्धती वापरायची की मला ह्यानी जमतं आहे का, ती ट्रिक ह्यानी जमतं आहे का, मी सकाळी हा अभ्यास करू का, मी असं टाईमटेबल बनवू का. मी असंख्य वेळा माझे टाईमटेबल बदलले आणि खूप काय काय केले. मी वेगवेगळ्या पद्धती करायचे, पण मी एका पद्धतीवर काय म्हणतात ते स्टिक नाही राहायची, कारण की मला कळायचं नाही ना की मी हे, मला असं वाटायचं मी एक चूज करायची, मी असं अशा पद्धतीने अभ्यास करते, मला वाटायचं हे चुकतं आहे, मग मी दुसऱ्याने करायची. I don't know की I am not sure की what is right. आणि ऑब्व्हियसली ना, मी अशा रस्त्यावर जाते तर मी स्वतः माझा रस्ता बनवते, मी कोणातरी रस्ता बनवला त्याच्या फॉलो करून नाही जाते. आणि मग मलाही माहिती होती की माझाच निर्णय होता की मला क्लास बिलास काही नाही करायचं आहे. त्यावेळी लोकांचंही म्हणणं होतं की हात लावला पाहिजे तरच बरं होईल. त्यांचं प्रेशर असतं की मला असं पुढे जर मला नाही जमलं सगळं स्वतःहून करायला अभ्यास, तर शेवटी मला दोष, शेवटी मलाच म्हणणार ना की लावायला हवा होतास, आणि मला ते नको होतं. माझी मम्मी मला खूप सांगत होती की ओके तू करतेस, तू तुझं सगळं 100% देतेस, बट मला माझ्यावरतीच विश्वास नव्हता. तुम्हाला दंगल मूवी तर माहितीच असेल, सगळ्यांनी बघितलं आहे, माझा पण पर्सनली खूप फेवरेट मूवी आहे. त्याच्यामध्ये पण कसं असतं, लहानपणी तिला गाईड केलं जात होतं, तिचा गेम चेंज होतो, तिचा कोच जेव्हा चेंज होतो तेव्हा तिचा गेमसुद्धा चेंज होतो, राईट? तर तसंच माझं काहीतरी झालं. मी आधी खूप रिलॅक्स आणि अभ्यास करायची, कारण की टेन्शन, मार्क्स बिक्स तर कधी मी विचारच नाही करायची, मला एवढे मार्क्स मिळतील का. माझ्यासाठी अभ्यास म्हणजे आनंदाने करायची मी, नसेल ना मला ना कंटाळा आला असेल तर नाही करायची. अगदी असं नाही की ओके मला नाही आता करायचंच नाही. माझा almost most of the time मी माझा मूड असायचाच, कारण की ते ऑलमोस्ट माझ्या मम्मीने इनबिल्ड केलं आहे. म्हणजे लहानपणापासून अभ्यास हा फक्त मार्क्सपुरती करण्यापुरती नसतो, तो आनंद असतो. आपण काहीतरी आपल्या आजूबाजूच्याच गोष्टी असतात. दहावीचा आपला रिझल्ट हा फक्त दहावीच्याच मेहनतीवर असतो का? तर नाही. माझ्या मम्मीने मला पूर्ण 10 वर्षाची माझ्या मम्मीने मेहनत घेतली आहे, त्याचा तो रिझल्ट असतो. आणि तिने खूप घेतली आहे. म्हणजे दहावीमध्ये पण मम्मीला बोलायची, मम्मी मला हा जमत नाही क्वेश्चन, मला एक हे कर ना, लर्न करून घे, मला एक काहीतरी समजव काय करू मी ह्याचं, असं पण केलं आहे. म्हणजे तिने लिटरली जॉब्स आणि हे सगळं हँडल करून माझा अभ्यास घेतला आहे. हिंदीचा पेपर तर काय सांगू, मी हिंदीचं पोयम्सचं एक्सप्लेनेशन आदल्या दिवशी मला माझ्याकडे फोटो पण आहे आणि त्याच्या फोन डिटेल्स असतात तो कधी काढला, तर 11 वाजेपर्यंत मी अभ्यास करत होती, ते पोयमचे भावार्थ समजून घ्यायचा प्रयत्न करत होते. कारण की आमचं हिंदी इतकं अवघड आहे ना की आत्ता पण मला एक्सप्लेन करायला हवं तर मला अवघड होईल. पोयम्स त्याचे मेन म्हणजे लेसन्स तर ठीक आहेत, पण पोयम्स संत मीराबाई, संत तुलसीदास त्यांच्या काळातले, ते संत तुलसीदास रचित रामचरित्र मानस से लिया हुआ आहे, मला त्या एक लाईन आठवली. तर त्यांच्या काळातले तर ते त्यांचे काय म्हणतात ते त्यांच्या काळातले अभंग, अभंग नाही म्हणत हिंदीमध्ये, डोहा वगैरे जे म्हणतो ना आपण, ते सगळं ती लँग्वेज होती. त्यामुळे ती लँग्वेज समजून घेणं ही खरंच अवघड गोष्ट होती. पण ते झालं, मी कसं तरी केलं आणि मला शेवटी पोएममध्ये पण मी जी कविताचे पॅरा नाही केला तोच पॅरा आला. एवढं सगळं होऊनसुद्धा मला जर 100 आउट ऑफ 90 मिळत आहेत तर ओके, मी काय ते मेहनत केली होती असं मी म्हणेन बाबा हिंदीमध्ये. सायन्सच्या वेळी पण तसंच झालं. सायन्सच्या वेळी पण मला वाटत होतं की मला काहीच येत नाही आहे, सगळे मॉडेल क्वेश्चन पेपर असे समोर होते आणि मी लिटरली तेव्हा पण खूप रडत होते. मी सांगते की मी रडली आहे इतकी ना की काय सांगू, आता मी हसते पण तेव्हा रडली आहे. पण मग सायन्सचा पेपर पण मी असा असा गेला गेला. आणि सायन्सचा पेपर तर एकदमच गमतीशीर होता. तुम्ही अनुभवला डिझास्टरचं तुम्ही एक्सप्लेन करा. लिटरली भावार्थ, लिटरली आपलं काय म्हणतो आपण, स्वमतासारखा होता. पण तसं टाईपचा क्वेश्चन आला बोर्डमध्ये, तर मी तर मला डिझास्टर तसं फ्लडच अनुभवलं आहे मी, वर्स्ट असं, पण बाकी काय अनुभवलं नव्हतं. तर मग तरी मी काय लिहिलं, मला माझ्या मम्मीने किस्सा सांगितला आहे 26 जुलैचा मुंबईचा, तो किस्सा मी लिहून आली. असं मी काय काय केलं आहे. आणि मग माझं मॅथ्स पेपर पण, मॅथ्सचा पेपर तर काय वाईट गेलेला तो पण माझा, खरं सांगते. म्हणजे मी मॅथ्ससाठी एवढी मेहनत घेतलेली, पण मी जे नाही केलं तेच आलं. आणि मी ज्या लेवलची अपसेट झाली होती की बापरे, माझा खूप वाईट गेला आहे पेपर. आणि तरीसुद्धा मग मला मॅथ्समध्ये 89 मिळाले, नाही तर 9, मला स्वप्न होतं खरं तर माझं 90च्या ह्याला जायचं, बट ठीक आहे, सगळ्याच गोष्टी पूर्ण नाही होता, पण ते सगळंच थोडे होतं. पण ठीक आहे, मला मॅथ्समध्ये 89 मिळाले आणि माझं सोशल सायन्स पण छान मिळाले, 95 मिळालेले, कारण की मला पेपर पण चांगला केलेले. माझं काहीच नाही, चेक करणाऱ्यांची कृपा आहे, पेपर सेट करणाऱ्याची कृपा आहे. एवढा इझी पेपर केला होता ना सेट, काय सांगू. त्यामुळे खरंच यावेळीचे जे बोर्ड्स आहेत ते सगळ्यांचं खरंच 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 खूप खूप thank you, कारण की त्यांनी चेक काय केला आहे पेपर. आमच्या स्कूलचे तर इतके कट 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 करायचे मार्क्स, मला प्रिलिम्समध्ये 82% मिळाले होते आणि आता डायरेक्ट 10% जंप मारली, 92. खरंच म्हणजे मी म्हणेन की आपण जी मेहनत करतो ती होते सक्सेसफुल, फक्त जरा वेळ द्यावा लागतो. मी एवढंच सांगेन की मी एक एवढीच चूक केली की मी खूप ना स्वतःला अंडरएस्टिमेट करायचं, स्वतःला जज करू लागले. मी आधी कधीच, मी जर रिलॅक्स आहे, मी मस्तपैकी रिलॅक्स माइंडनी असे मस्त अभ्यास करत होती, ते मी विसरून गेलेली. मला असं बाकी सगळ्यांना मी हे कसे भारी करत, ह्यांना कसं जमतं अभ्यास करायला, ह्या दुसऱ्यांकडे बघत राहिली. पण मला असं वाटतं की प्रत्येक वेळी आपण किती अभ्यास केला यापेक्षा आपण त्यासाठी किती मेहनत घेतली आहे ते जास्त महत्त्वाचं असतं ना. माझी जी स्कूल जी प्रेशर देते, स्कूल खरं तर सगळ्या प्रकारचे शाळेत मुलं असतात, त्यांना त्यामुळे जे सिरियसनेस नसतो त्यांना प्रेशर द्यायचा प्रयत्न करत असते. पण आमच्यासारख्या मुलांना ज्यांना अति सिरियसनेस असतो त्यांच्यावर प्रेशर येतं. असं काहीसं माझ्या बाबतीत झालं. आणि आत्ता जरी आठवलं तरी बाबा नको बाबा दहावी मला आता खरंच नको, ते झालं ते झालं, असं टाईपची मी. म्हणजे म्हणतात ना, आपण स्वप्न पाहावी, आपण एक गोल आपल्याला एक ध्येय ठेवावं आपल्यासमोर, पण त्याचं ओझं नाही व्हायला पाहिजे स्वतःवरती, नाही का? माझं ते झालं आणि त्यामुळे ते सगळं चालू होतं. मग त्यामुळे मी जे कोणी आहे ज्यांना मी सजेशन देईन, तुम्ही ना, मी एक ह्या सगळ्यात एक थेरी काढली, रिव्हर्स थेअरी. रिव्हर्स थेअरीमध्ये काय असतं, प्रत्येकजण काय करतं, एक गोल ठेवतं, मला असं पाहिजे, असं त्याच्यानुसार अभ्यास करा. ऑब्व्हियसली ते केलंच पाहिजे, कारण की मी देखील एक कॉलेज बघितले कोणतं चांगलं आहे आणि त्याच्याच कट ऑफप्रमाणे अभ्यास केला. पण ते इतकंही डोक्यात ठेवू नका. अभ्यास करताना शांत राहा, जे मिळतील ते मिळतील हळू, पण आपल्या 100% द्या. म्हणजे हे खूप अवघड असतं, पर्सेंट किती मिळतील ह्याचा विचार नाही करायचा, पण आपण 100% द्यायचं. मी कुठे कमी पडत नाही ना ह्याचा विचार करायचा, नाही मी पूर्ण देते ना ह्याचा विचार करायचा. वाक्यांमध्ये पण किती फरक असतो ना, मी कुठे कमी पडत नाही आणि मी कुठे किती मी पूर्ण देते, हे दोन्ही एकच होतं अर्थ. पण त्या फक्त शब्द निगेटिव्ह वर्डमुळे ना पूर्ण हे चेंज होतं. आपला माइंडसेट ह्याने आपण जज, आपण ॲनालिस करू शकतो. मी ना असं लिटरली आता असं वाटतं की मी काहीतरी प्रवचन देते, पण हां, म्हणजे मला जे वाटतं ना ते मी तुम्हाला सांगते. दहावीच्या चांगल्या आठवणी देखील आहेत, पण आपलं ह्युमन नेचर, आपलं ह्युमन तसेच आहोत आपण सगळे, की वाईट गोष्टी आपल्या नेहमी लक्षात राहतात, चांगले माहीत नाही कुठे जातात. आणि आता रिझल्टचा डे 13th मे, माझा रिझल्टचा दिवस. मी खूप शांत होती, असं नाही घाबरलेली होती मला, कारण की मी म्हणाले ना, खूप टेन्शन घेतल्यावर, स्ट्रेस घेतल्यावरती एका पॉईंटला मी शांत झालेली की आता जे असेल ते असेल. मी सगळं स्वामींवर सोडलेलं. मम्मी बोलली की आता काय, आता आपल्या हातात नाही, आता मी केली आहे पूर्ण मेहनत. मी लिटरली आता माझ्या ऑपोजिटला माझ्यासमोरच देवार आहे, स्वामींचा फोटो आहे. आता मी त्यांच्यासमोरच येऊन बोलते आहे सगळं. तिथे बसली होती, इथेच अशी थोडीशी पुढे बसलेली आणि फक्त मी स्वामी समर्थांचं नामस्मरण करत होती, आपलं तारक मंत्र बोलत होती, बास, अजून काही नाही. आणि तिथे पप्पा मम्मी पप्पा रिझल्ट बघत होते. त्यात सगळ्यांचे फोन येत आहेत.
सगळ्यांना एक्साइटमेंट ऑब्व्हियसली या सोर्समुळे मी खूप फेमस असते, नुसती माझी चर्चा चालू असतात. हेच सगळ्यात वाईट पण आहे. लोकांना वाटतं की काय आर्याची चर्चा चालू असतात, नुसते congratulation Arya, all the best Arya, happy birthday Arya चालूच असतं म्हणजे ग्रुपवरती. बट तरीसुद्धा तितकंच प्रेशर मला आलेलं, कारण की सगळ्यांना एक्साइटमेंट होते आणि त्यात मी व्हिडिओ पण केला होता, मी दहावीत आली आहे, लाईक जगामध्ये सगळ्यांना ओढून सांगितलं होतं. त्यामुळे प्रत्येकाला रिझल्टचं तर ऑब्व्हियसली एक्साइटमेंट असणारच. पण त्यामुळे झालं काय, मला इतकं प्रेशर येत होतं. म्हणजे मी अशी बसली आणि सगळे फोन करतात, हां इथून आजी आजोबा मामा मामी मावशी, अरे मी अशी होती की आतू सगळे फोन करतायत, काय आला रिझल्ट, काय आला रिझल्ट. म्हणजे एक वाजता रिझल्ट येणार होता, 1 वाजल्यापासूनच सगळ्यांचे फोन सुरू. आणि त्यात साईटवरती ओपन आपलं लगेच होत नाही, कारण की 16 लाख लोकं यावेळी बसले होते एक्झामला. विचार करा, 16 लाख लोकं बघतायत एका साईटवरती, त्यामुळे ती हँग होत होती, एरर हे ते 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 सगळं होत होतं. मग एका खूप वेळानंतर ते आम्हाला कळालं, पण तोपर्यंत मी विचार करा एका स्टुडंटच्या मनामध्ये काय होतं वाटत असणार त्याला. तुमच्या रिझल्टसाठी किती लोकं एक्सायटेड आहेत. तुम्हाला जर चांगले नाही मिळाले, तुमची काय तुम्ही मेहनत तर पूर्ण केलेली असते, नाही मिळाले तर मग लोकं आपल्याला काय बोलणार ह्याच्याबद्दल किती विचार असेल. आणि हे मला आधी माहिती होतं, सगळे लोकं माझ्याकडे बघतायत आणि मी इथे, म्हणून मला टेन्शन वाढत होतं माझं. सगळे बोलत होते रिलॅक्स राहा, काही नाही, पण मला माहिती की काय होत होतं ते. माहीत नाही मी काय बोलले, आता मी एडिट करेन तेव्हा मला कळेल की ओके मी एवढं सगळं बोलली आणि आता छाट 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 एडिट करताना. असंच होता आपला व्हिडिओ. कसा वाटला ते तुम्हाला नक्की मला सांगा. आणि खूप दिवसांनी मी इतकं बोलली, मला तहान पण लागले, पाण्याची बॉटल. कसा वाटला व्हिडिओ ते नक्की सांगा आणि thank you तुम्ही बघितल्याबद्दल माझा हा व्हिडिओ. Thanks for watching. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.